राकेशचे एका पतपेढीत 10,000 रुपये आहेत. पतपेढी वार्षिक 12% दराने लाभांश देत असेल तर राकेशला किती रुपये वार्षिक लाभांश मिळेल? पतपेढीचा लाभांश दर किती आहे? तर तो आहे वार्षिक 12%, म्हणजेच 100 रुपयाला 12 रुपये वर्षाला. 100 रुपयाला जर 12 रुपये असतील तर 1000 रुपयाला किती असेल? 100च्या पुढे एक शून्य वाढला म्हणून 12च्या पुढे एक शून्य वाढेल, म्हणजे 120 रुपये. आणि 1000ला 120 तर 10,000 रुपयाला किती असेल? 10,000 म्हणजे अजून एक शून्य वाढला, म्हणजे 120च्या पुढे अजून एक शून्य आपण वाढू, उत्तर येईल 1200 रुपये, पर्याय क्रमांक 2. इथे एकाच वर्षाचा विचार करत असल्यामुळे सरळ व्याजाचं सूत्र न वापरता या प्रकारे आपण उत्तर काढू शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न, 520चे 130% बरोबर किती? आपण करू याचा डायरेक्ट 520 गुणिले 130 छेद 100 असा गुणाकार. इथे भाग कसा लागेल? हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, म्हणजे 13 गुणिले 52. उत्तर काय येईल? 13 दुने 26, हातचे आले 2, 13 पाचे 65 आणि 2 67. उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढील प्रश्न, एका व्यापाऱ्याने 680 रुपये किमतीवर 15% सूट दिली तर ती वस्तू मला किती रुपयाला पडली? सूट दिलेली आहे 15%, ह्याचाच अर्थ ती वस्तू 85% या दराने विकलेली आहे. आपण थोडं वेगळ्या पद्धतीने उत्तर काढू शकतो. 15% सूट म्हणजेच कशी दिली असणार आहे? 10 अधिक 5, 10 अधिक 5 अशी फोड का केली तर बघा, कोणत्याही किमतीचे 10% म्हणजे त्या किमतीचा एक शून्य कमी करणे होय. म्हणजे 680 रुपये ही किंमत असेल तर 680चे 10% किती होतील? 680चे 10% होतील 68 रुपये. बघा, एक शून्य कमी केला. आणि हे जर 10% असतील 68 रुपये तर 5% म्हणजे किती असतील? हे 10चे 5 निम्मे झालेत, म्हणजेच 68चे निम्मे आपल्याला करावं लागतील, म्हणजे किती येतील? तर येथे येतील 34. म्हणजेच हे 10 आणि 5 होतील 15, म्हणून हे 64 आणि 34 हे करून आपल्याला 15% सूट मिळेल. 8 आणि 4 12, हातचा आला 1 आणि 6 आणि 3 9 आणि 1 10, म्हणजे 15% जी सूट आहे ती वजा करावं लागेल. तर 680मधून 15% सूट किती आहे? 102 रुपये. 102 रुपये आपल्याला वजा करावे लागतील. आपल्याला उत्तर किती मिळेल? उत्तर मिळेल 578, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, राम व लक्ष्मण यांच्या वयाचे गुणोत्तर 3:5 असून त्यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे, तर 10 वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती असेल? त्यांच्या वयाचे गुणोत्तर आहे 3:5. समानपट जर एक्स मानली तर त्यांची वय होतील अनुक्रमे 3x आणि 5x. तर त्यांच्या वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे 40 वर्षे, म्हणजेच 3x अधिक 5x बरोबर 40 होय. 3x आणि 5x यांची बेरीज किती येईल? तर ती येईल 8x, म्हणजेच 8x बरोबर 40. म्हणून एक्स बरोबर किती येईल? 40/8, म्हणजेच एक्स जे आपण समानपट मांडलेले आहे ती आपल्याला मिळालेले आहे 5 होय.
रामचे वय आहे 3x, एक्सची किंमत आहे 5, म्हणजेच रामचे वय आहे 15 वर्षे आणि लक्ष्मणचे वय आहे 5x, एक्सची किंमत आहे 5, म्हणजेच लक्ष्मणचे वय आहे 25. आपल्याला त्यांच्या 10 वर्षानंतरच्या वयाचे गुणोत्तर विचारलेले आहे, म्हणजे दोघांच्या वयामध्ये 10-10 वर्षे आपल्याला मिळवावे लागतील. 15 अधिक 10 मिळेल 25 आणि 25 अधिक 10 मिळेल 35. भाग लागेल 5चा, 5 5 25 आणि 5 7 35, म्हणजे त्यांचे 10 वर्षानंतरचे वयाचे गुणोत्तर असेल 5 7. उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढील प्रश्न, 120 मीटर लांबीची आगगाडी एक खांब 3 सेकंदात ओलांडते, तर त्या आगगाडीचा ताशी वेग सांगा. वेग म्हणजे काय, तर वेग बरोबर अंतर छेद वेळ होय. अंतर किती आहे, तर अंतर आहे 120 मीटर, कारण ट्रेनने खांबाला ओलांडलेले आहे. जेव्हा ट्रेन एखाद्या अशा वस्तूला ओलांडते की ज्या वस्तूला स्वतःची अशी विशिष्ट लांबी नसते, तेव्हा ट्रेनने पार केलेले अंतर म्हणजे स्वतःची लांबी होय. तर अंतर आहे 120 मीटर आणि वेळ लागलेला आहे 3 सेकंद. आता हा जो आपल्याला वेग मिळेल तो वेग आपल्याला मीटर प्रति सेकंदमध्ये मिळेल, परंतु आपल्याला वेग विचारलेला आहे ताशी, म्हणजेच किलोमीटर प्रति तास असा वेग विचारलेला आहे. यासाठी आपल्याला या मीटर प्रति सेकंदाचं रूपांतर करावं लागेल किलोमीटर प्रति तासमध्ये. त्यासाठी आपल्याला या मीटर पर सेकंदाला म्हणजेच 120/3 ह्या जो वेग आहे याला 18/5ने गुणावं लागेल. 18/5ने जर आपण गुणले तर आपल्याला उत्तर काय मिळेल, 5ने भाग लागेल 120ला 24चा आणि 3ने भाग लागेल 18ला 6चा, म्हणजेच आपल्याला मिळेल 24 गुणिले 6 बरोबर 144 किलोमीटर प्रति तास. उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढील प्रश्न, राजू, सुनील, वरुण यांच्या वयांची बेरीज 77 वर्ष आहे. 3 वर्षापूर्वी त्यांच्या वयांची बेरीज किती होती? आपल्याला राजू, सुनील, वरुण यांची 3 वर्षापूर्वीची जर वय पाहिजे असेल तर प्रत्येकाच्या वयामधून आपल्याला 3-3 वजा करावे लागतील. तिघांचे वयातून 3-3 वर्षे म्हणजे एकूण 9 वर्षे वजा करावे लागतील. आजची वयाची बेरीज आहे 77 वर्षे, 77 वजा 9 जर केले तर उत्तर मिळेल 68, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढील प्रश्न, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षक यांची एकूण संख्या 1040 आहे. त्या शाळेत प्रत्येक 15 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक शिल्लक असेल तर एकूण शिक्षकांची संख्या किती? आपल्याला दिलं आहे की 15 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक शिल्लक असेल, म्हणजे जर विद्यार्थी 15 असतील आणि एक शिक्षक असेल तर एकूण 16 जणांचा गट होईल आणि ह्या 16 जणांच्या गटामध्ये एक शिक्षक असेल. लक्षात घ्या, 16 जणांचा जर गट असेल तर त्यामागे एक शिक्षक, प्रत्येक गटामागे एक शिक्षक. आता आपण पाहूया की 1040 एकूण जी संख्या आहे त्यामध्ये असे 16 जणांचे किती गट तयार होतील. तर याचा भाग कसा लागेल, 16 सक 96 आणि 16 पंचे 80, म्हणजे एकूण 65 गट तयार होतील. आपण मगाशी बघितलेले आहे की एका गटामागे एक शिक्षक तर 65 गटामागे किती शिक्षक असतील? अर्थातच 65च, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, अ ही व्यक्ती एक काम 10 दिवसात संपवते. जर अ ने 2 दिवस काम केले तर शिल्लक काम किती? अ ला एक काम संपवायला 10 दिवस लागतात, म्हणजे अचे 10 दिवसाचे काम म्हणजे काय झाले? अ जर 10 दिवस काम करत असेल तर किती काम करतो? एक भाग एवढे काम करतो. म्हणजेच अचे एका दिवसाचे काम किती असेल? तर एका दिवसाचे काम म्हणजे हे 10 जे आहेत ते उजवीकडे छेदामध्ये येतील, म्हणजे 1/10 एवढे अचे एका दिवसाचे काम आहे. अने 2 दिवस काम केलेलं आहे, म्हणजे इथे 2 दिवसाचं काम किती येईल? तर 1/10 गुणिले 2 भाग लागेल 5चा, म्हणजे आपल्याला 2 दिवसाचे काम मिळेल 1/5 एवढे. 10 दिवसापैकी 2 दिवसाचे काम झालेले आहे, म्हणजे 10 दिवसाच्या कामामधून 2 दिवसाचे काम वजा करावं लागेल, म्हणजे 1 वजा 1/5 करावं लागेल. उत्तर मिळेल आपल्याला 5 एके 5 वजा 1/5, म्हणजेच उत्तर मिळेल 4/5, पर्याय क्रमांक 4 ह्याचे उत्तर. त्यानंतर पुढील प्रश्न, अ हा एक काम 20 दिवसात पूर्ण करतो, तेच काम करण्यास ब ला 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? यासाठी आपण काय करतो, दिलेल्या दिवसांचा करतो गुणाकार, छेद दिलेल्या दिवसांची करतो बेरीज. आपल्याला उत्तर काय मिळेल? 20 गुणिले 3 केले उत्तर मिळेल 600 छेद 50, इथे भागा लागेल 12चा, म्हणजे 12 पंचे 60, उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, ताशी 108 किलोमीटर वेगाने जाणारी 400 मीटर लांबीची एक रेल्वे 30 सेकंदात बोगदा ओलांडते, तर त्या बोगद्याची लांबी किती? त्या बोगद्याची लांबी आपण म्हणूया x metre एवढी. आणि इथे सूत्र कोणतं वापरावं लागेल? सूत्र वापरावं लागेल अंतर छेद वेळ बरोबर वेग. इथे अंतर काय असेल? तर अंतर असेल ट्रेनची लांबी 400 मीटर अधिक त्या बोगद्याची लांबी जी आपण मानलेली आहे x metre, कारण ट्रेनने बोगदा पार केलेला आहे. अशा वेळी ट्रेनने एकूण पार केलेले अंतर म्हणजे स्वतःची लांबी अधिक बोगद्याची लांबी. तर हे झाले अंतर, अंतर छेद वेळ, वेळ लागलेला आहे 30 सेकंद एवढा, बरोबर आपल्याला वेग मिळतो तो किती आहे? 108 किलोमीटर प्रति तास. इथे अंतर दिलेलं आहे मीटरमध्ये, वेळ दिलेला आहे सेकंदामध्ये, मात्र वेग जो आहे तो कशामध्ये आहे? तो किलोमीटर प्रति तास यामध्ये आहे. आपल्याला त्याचं रूपांतर करावं लागेल मीटर पर सेकंदमध्ये, त्यासाठी त्याला 5/18ने गुणावं लागेल. 5/18चे गुणले तर काय मिळेल? 18 सक 108, म्हणजेच आपल्याला मिळेल 400 अधिक एक्स छेद 30 बरोबर साई पंचे 30. हे 30 आहेत छेदामध्ये, ते उजवीकडे देऊया आपण, मग आपल्याला मिळेल 400 अधिक एक्स बरोबर 30 गुणिले 30 किती येतील? 900 येतील. म्हणून एक्सची किंमत किती येईल? एक्स बरोबर 900 वजा 400, वजाबाकी केली तर उत्तर मिळेल पर्याय क्रमांक 4, 500 मीटर. त्यानंतर पुढील प्रश्न, अ हा ब चा भाऊ आहे, क हे अ चे वडील आहेत. आपण एक एक वाक्य वाचूया. अ हा ब चा भाऊ आहे, हा ब आहे आणि ह्या ब चा भाऊ कोण आहे? तर तो आहे अ. आणि क हे अ चे वडील आहेत. क हे जर अ चे वडील असतील तर ते ब चे सुद्धा वडील असणार आहेत. पुढे काय दिलेलं आहे? ड हा ईचा भाऊ आहे. ड हा ईचा भाऊ आहे आणि ई ही ब ची मुलगी आहे. हा जो ब आहे याची मुलगी कोण आहे? तर याची मुलगी आहे ई. आणि आपल्याला मगाशीच दिलेलं आहे की ईचा भाऊ कोण आहे? तर तो आहे ड, म्हणजे बचा मुलगा ड हा सुद्धा असणार आहे. आणि पुढे विचारलेलं आपल्याला की डचा काका कोण? आता डचे वडील कोण आहेत? ते आहेत ब. आणि काका म्हणजे कोण? आपल्या वडिलांचा भाऊ. बचा भाऊ कोण आहे? तर तो आहे अ. म्हणून डचे काका कोण असणार? तर ते असणार आहेत अ. म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 1. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणारा पुढील कोणताच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. धन्यवाद.